आपल्याला फसवून शिंदे गटात प्रवेश करून घेतला, बीड खुर्द ग्रामपंचायतीच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सदस्या लक्ष्मी पवार यांचा दावा. कर्जत खालापूर तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात काही दिवसांपूर्वी प्रवेश केला होता. आपल्याला फसवून प्रवेश करून घेतल्याचा दावा खालापूर तालुक्यातील बीड खुर्द ग्रामपंचायतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्या लक्ष्मी पवार यांनी केला आहे. सुधाकर घारे यांच्या ऑफिसला मीटिंगला जायचं आहे असे सांगून फसवून आपला प्रवेश केल्याचा दावा खालापूर तालुक्यातील बीड खुर्द ग्रामपंचायतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्या लक्ष्मी पवार यांनी केला आहे. आपण राष्ट्रवादी पक्ष सोडून जाणार नाही, त्यामुळेच पुन्हा राष्ट्रवादीत आल्याचे लक्ष्मी पवार यांनी सांगितले.
आम्हाला असं फसवून घेतलं. आम्हाला सांगितलं का सुधाकराच्या ऑफिसला आपला मीटिंगला जायचं आहे. तर मी बोललो का आम्हाला खरं सांगा ना काय? तर बोलता तुला सांगितलं ना का मीटिंगला जायचं आहे. बोलो कुठं जायचं आहे? म्हणतो कर्जतला जायचं आहे. मग आम्ही गेलो, आम्हाला काही खरं सांगितलं नाही काही. आम्ही गेलो कर्जत, परत गेलो आणि दैलीमधनं आम्हाला तिकडं फिरवला. बोला इकडं कुठं आहे ऑफिस त्यांचं? नाही म्हणतो तिकडं पण ऑफिस आहे. मग तिकडं मी गेलो, पण मला माहीत नाही का असला प्रवास करायचा आहे म्हणून. पण मी गेलो तिथं आणि तिथं मी थांबलो. मला एवढी लोकं इथं जमल्यात आणि आमच्या पक्षातली लोकं कोणच नाही आणि मी एकटीच आहे. तर बोलतात नाही त्यांना सांगितलं नाही म्हणून म्हणतात ती आली नाही. मग मला कसं सांगितलं तुम्ही आणि मी इकडं आले एकटीच? मग म्हणतात नाही आपल्याला इकडं जायचं आहे. मग तरी पण मला माहीत नाही तेवढं. पण सगळं पक्षी उभे राहिले तेव्हा बोलायला लागले, तेव्हा मी समजलं का मला इकडं आणलं हो याई. पण मला काय तेवढी ही ना नव्हतीच. पण मला ह्या आणलंय ना फसून, मग आता आणू दे, पण माझ्या पक्षातनं मला कुठे जायचं नाही. मग मी त्यांना बोलून नाही दाखवलं.
Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.